नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं या वर्षीच्या pharmacy आणि engineering या दोन्ही प्रक्रियेसंदर्भात रजिस्ट्रेशन साधारण केव्हापासून सुरू होईल त्या संदर्भाचं एक ऑफिशियल नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. त्यानुसार साधारण दहा तारखेपासून engineering ॲडमिशनसाठीचे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि अकरा तारखेपासून म्हणजे अकरा जुलैपासून pharmacy चे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. तर या सगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या साधारण स्टेप्स काय असतात, साधारण कुठले डॉक्युमेंट्स लागतात, अशा दोन्ही गोष्टींचा विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून सगळ्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शेअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Institute चा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, महा महाराष्ट्रामध्ये दहा तारखेपासून जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया होते विशेषतः engineering च्या संदर्भाने, तर या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे तर ते पहिले आपण समजून घेऊया. जर एखादा कॅटेगरी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल एखादा विद्यार्थी तर S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C आणि ओ बी सी कॅटेगरी, या सगळ्या मुलांना कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे असलंच पाहिजे. परंतु काही मुलांनी जर आता रिसेंटली प्र व्हॅलिडिटीसाठी प्रोसेस केलेली असेल तर त्या केसमध्ये आपल्याकडं जे रिसिप्ट आहे त्या रिसिप्टलासुद्धा आपण अपलोड करू शकतो. एस सी आणि एस टीच्या कॅटेगरीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही, परंतु इतर ज्या कॅटेगरी आहेत ज्यामध्ये N T one, N T two, N T three, V J N T, O B C, S B C category, तर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. आता हे झालं जे अगोदरपासून रिझर्वेशन आहे त्यांच्या संदर्भाने. नव्यानं जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना रिझर्वेशन लागू केलेलं आहे तर या मुलांच्या संदर्भाने अठ्ठावीस जूनला नवीन एक जी आर आलेला होता. त्या जी आरनुसार त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल असे वेगवेगळे तीन डॉक्युमेंट लागणार आहेत. पहिले बऱ्याचशा मुलांनी कास्ट सर्टिफिकेट पार्ट ए आणि त्यामध्येच नॉन क्रिमिनल पार्ट बी असं एका पेजवर यापूर्वी सर्टिफिकेट काढलेलं होतं, परंतु जी आरच्या गाईडलाईननुसार नव्यानं त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढावं लागेल. एकदा त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळालं की मग ते त्यांना व्हॅलिडिटीसाठी टाकावं लागेल आणि त्यांना सोबतच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा काढावं लागेल. सो एस सी बी सीच्या मुलांसाठी मुलांसाठी जे अजून सॉफ्टवेअरमध्ये अपडेट झालेलं नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्यांना हे सगळं सर्टिफिकेट वगैरे काढायला अडचण येते, परंतु आपण आपलं ज्या ठिकाणी आपण सर्टिफिकेट काढतो त्यांच्या आपण संपर्कात राहा. लवकरच ते सर्टिफिकेट ते सॉफ्टवेअर अपडेट होईल आणि मग आपल्याला हे सर्टिफिकेट काढायची सुविधा जी आहे महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध केली जाईल. तर हे झालं या पर्टिक्युलर डॉक्युमेंटच्या संदर्भाने. pharmacy साठी सुद्धा याच पद्धतीचे डॉक्युमेंट्स लागतात, जसं कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल. या व्यतिरिक्त एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट हे सगळ्या कॅटेगरीसाठी कॉमन असेल. कुठली कॅटेगरी जरी असेल तर एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल हे सर्टिफिकेट लागतं.
त्यानंतर साधारण वन इयरचं इन्कम सर्टिफिकेट, बऱ्याचदा पेरेंट्सला हे माहिती नसतं की त्यांना वन इयरचं इन्कम सर्टिफिकेटसुद्धा लागेल, ते सुद्धा तुम्ही आताच काढून ठेवलेलं केव्हाही हिताचं असेल. याशिवाय जे ओपन कॅटेगरीचे मुलं आहेत, जे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधनं अर्ज करणार असतील, ज्यांचं बिलो एट लॅक इन्कम आहे, अशा मुलांना स्टेटचं स्टेटच्या फॉर्मॅटमधलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट पाहिजे. बऱ्याचदा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी पण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलेलं आहे. त्या मुलांना एक व्यवस्थित सांगतोय मी की तुम्ही आता S E B C category अंतर्गत येणार आहात आणि एस ई बी सी कॅटेगरीच्या अंतर्गत आल्यामुळं आपल्याला एस ई बी सीचं सर्टिफिकेट लागेल, ई डब्ल्यू एस आपलं ॲक्सेप्ट होणार नाही. म्हणून कृपया आपण एस ई बी सीच्या डॉक्युमेंटच्या मागे लागा, लवकरात लवकर ते उपलब्ध करून द्या घ्या. आता ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये कोण येऊ शकतं? तर ब्राह्मण कम्युनिटी आहे, मुस्लिम कम्युनिटी आहे, जैन मार मार मारवाडी कम्युनिटी आहे, इतर बरेच समाज असू शकतात जे ज्यांना महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन अदर कॅटेगरीमध्ये नाही आहे. तर अशा सगळ्या मुलांकडे जेव्हा नीटचा फॉर्म भरला किंवा इतर कुठले फॉर्म भरले तर कदाचित त्यांनी सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलेलं असेल. कृपया आपण आता स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून ठेवा, जे की प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्हाला स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटच लागणार आहे. ठीक आहे, तर हे झालं सगळं डॉक्युमेंटच्या संदर्भाने आणि हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला शासनाच्या वतीने मिळणार आहेत. बाकी कुठले डॉक्युमेंट्स लागू शकतात? तर बाकी सगळे तुमचे अकॅडमिक्स आणि पर्सनल डॉक्युमेंट्स असतात. अकॅडमिक्समध्ये तुमचं दहावी बारावीचे मार्कशीट असतील, बारावीचा टी सी असेल, त्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं आधार कार्ड असेल, बँक पासबुकची झेरॉक्स असेल, पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स असतील. बाकी हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ऑलरेडी उपलब्ध आहे. सी ई टी सेलच्या वतीनं जी परीक्षा कंडक्ट करण्यात आली, मग ती पी सी एम ग्रुपची सी ई टी असेल किंवा पी सी बी ग्रुपची सी ई टी असेल, तर त्या परीक्षेचे तुमच्याकडं admit card, application, admit card आणि स्कोअर कार्ड हे पण आपल्याला प्रवेश प्रक्रियेसाठी लागेल, तेही आपल्याकडे उपलब्ध असावे. engineering च्या बाबतीत पर्टिक्युलर पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर बऱ्याचशा मुलांनी जेईची परीक्षा दिलेली आहे, जेईमध्ये पण चांगलं परफॉर्म केलेलं आहे, तर त्या केसमध्ये त्यांच्याकडे जेईचं ॲप्लिकेशन, जेईचं ॲडमिट कार्ड आणि जेईचं स्कोअर कार्ड हे पण डॉक्युमेंट त्यांना या ठिकाणी लागतील. आता या दरम्यानच्या काळात ज्या मुलांनी रिपीट केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना जे आहे तर गॅप सर्टिफिकेटसुद्धा काढावं लागेल. तर गॅप सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्ही वकिलांची मदत घेऊ शकता, नोटरी जे असतात त्यांच्याकडं ते फॉर्मॅट वगैरे उपलब्ध असतो, किंवा तुम्हाला सेतू सुविधा केंद्र किंवा तहसील ऑफिस या ठिकाणीसुद्धा बरेचसे लोक भेटतील जे तुम्हाला गॅप सर्टिफिकेट काढून द्यायला मदत करू शकतात. आता हे झालं सगळं डॉक्युमेंटच्या संदर्भाने. साधारण स्टेप्स काय असू शकतात, काय काय प्रोसेस आपल्याला या दरम्यानच्या काळामध्ये करावी लागते. तर पहिली प्रक्रिया असते रजिस्ट्रेशनची. साधारण रजिस्ट्रेशन engineering चं दहा तारखेपासून सुरू होतं आहे आणि pharmacy चं अकरा तारखेपासून सुरू होतं आहे. तर पहिली स्टेप असते रजिस्ट्रेशन. त्यामध्ये मग तुम्हाला पहिले तुमचं user I D password create करावं लागेल, तुमचे सगळे personal details, academic details fill करावे लागतील आणि शेवटी जे जे काय तुम्ही कॅटे ज्या कॅटेगरीत बिलॉंग करता त्या कॅटेगरीच्या संदर्भानं जे जे आवश्यक documents C E T sale तुम्हाला डिमांड करेल त्याप्रमाणे ते सगळे डॉक्युमेंट्स प्रॉपर वेनी स्कॅन करून अपलोड करावे लागतील. तर हा झाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेचा पार्ट पूर्ण.
यानंतर तुम्हाला ए आर सी सेंटरला व्हेरिफिकेशन करावं लागेल. व्हेरिफिकेशन मस्ट आहे. नुसतं तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि व्हेरिफिकेशनची प्रोसेस जर तुमची मिस झाली तर मग तुम्हाला अडचण येऊ शकते आणि मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव मिस होऊ शकतं. सो रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण आपल्या नियरेस्ट लोकेशनला जाऊन जे तर व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे. अर्थात तुम्ही ज्या लोकेशनला रजिस्ट्रेशन करत आहात तिथून नियरेस्ट कुठलं ए आर सी सेंटर आहे याची माहिती तुम्ही अगोदर घेऊ शकता आणि त्याप्रमाणे मग त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करता येईल. व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रजिस्ट्रेशनची डेट संपल्यानंतर एक किंवा दोन दिवसानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट शासनाकडनं पब्लिश होते आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर step by step choice filling म्हणजे प्रेफरन्स फॉर्म, ज्याला की कॅप राऊंड आपण वन म्हणूया, कॅप राऊंड वन सुरू होतो. त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजेस फिल करता येतात. लोकेशन वाईज, ब्रांच वाईज. engineering च्या बाबतीत बोलायचं झालं तर ब्रांचनुसार तुमची जी काय पसंतीक्रम आहे तो तुम्हाला व्यवस्थित फिल करता येतो. आणि मग जर पहिल्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं तर पहिलं कॉलेज असं तुम्ही टाकलं पाहिजे जे की तुम्हाला मिळालं तर तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. म्हणून टाकतानाच विचारपूर्वक कॉलेज असं टाकलं गेलं पाहिजे की जे तुम्हाला घेत मिळालं तर चालतंय, अदरवाईज काळजीपूर्वक तुम्ही फॉर्म भरणं अपेक्षित आहे. पहिलं कॉलेज भेटलं तर ते ॲटो फ्रीज होईल. एक नंबरच्या पेक्षा पुढचे कोणते ऑप्शन तुम्हाला मिळाले तर तिथं मात्र मग तुम्हाला बेटरमेंट करता येतं, म्हणजे हे ऑप्शन हातात ठेवून पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला जाता येतं. सो अशा पद्धतीनं वन टू थ्री असे तीन राऊंड साधारण pharmacy चे आणि engineering चे दोन्हीचे कंडक्ट होतात. वेळोवेळी त्या संदर्भामध्ये जर काही बदल झाला, डेट एक्सटेंड झाली तर ते सी टी सेलकडनं कळवलं जातं. सो अशा पद्धतीनं आपल्याला रजिस्ट्रेशनपासनं ॲडमिशन मिळेपर्यंत आपल्याला या सगळ्या प्रोसेस ज्या आहेत त्या कराव्या लागतात. समजा तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये अपग्रेड होऊन एखादं जे कॉलेज मिळालं जे की तुम्ही पसंतीक्रमामध्ये टाकलेलं होतं आणि ते तुम्हाला आवडलं आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन जे तर ते कॉलेजला म्हणजे कॉलेजला प्रत्यक्ष जाऊन रिपोर्टिंग करून ते कॉलेज जे तर फ्रीज करून फायनली तिथं तुम्हाला ॲडमिशन घेता येतं रितसर फीस आणि डॉक्युमेंट्स देऊन. सो सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे उपलब्ध असावेत at the time of admission. म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला रजिस्ट्रेशनमध्ये कास्ट सर्टि व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेलं आहे आणि त्याची रिसिप्ट अपलोड केलेली आहे, परंतु at the time of admission तुम्हाला व्हॅलिडिटी लागेल. त्यामुळं काळजीपूर्वक हे सगळे डॉक्युमेंट्स या दरम्यानच्या काळात तुमच्याकडे उपलब्ध होतील या पद्धतीनं तुम्ही तुमची तयारी करावी. अजून या संदर्भानं वेळोवेळी जे काय आवश्यकता वाटेल त्यानुसारच्या सूचना तुम्हाला मी नक्की देईलच. तुर्तास ही महत्त्वाची माहिती तुम्हाला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.